नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तुम्ही स्वामींची सेवा करता तर नक्की हे करायलाच पाहिजे. नंबर एक, प्रातःकाळी उठल्यावर म्हणा, स्वामी माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. नंबर दोन, घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्हीही चला. नंबर तीन, कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. नंबर चार, तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. नंबर पाच, तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. नंबर सहा, तुमच्या हातून काही चुकते तेव्हा म्हणा, स्वामी मला क्षमा करा. नंबर सात, तुम्ही रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेची उबदार पांघरूण माझ्यावर घाला. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ यांनी सांगितलेले काही उपाय आहेत ते आपण आता बघूया. नंबर एक, रोज एक अगरबत्ती लावावी आणि ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नावाचा जप करावा. असे केल्याने तुमच्या जीवनातील अनेक समस्या कमी होतील आणि त्या अगरबत्तीची रक्षा घरातील सर्व लोकांनी आपल्या कपाळावर लावावी. नंबर दोन, घरात कोणी आजारी असेल तर ती राख त्याला लावावी. नंबर तीन, जेवताना आपले तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. नंबर चार, जेवण करताना ताट हातात घेऊन जेवू नये. नंबर पाच, वडाच्या पानावर तुमची इच्छा लिहून वाहत्या पाण्यात सोडून दिल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नंबर सहा, सकाळी बेलाच्या पानावर पांढऱ्या चंदनाचा ठिपका लावा आणि तुमची इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. नंबर सात, नवीन लाल सुती कपड्यात नारळ बांधून वाहत्या पाण्यात सोडल्यास मनोकामना पूर्ण होतात. नंबर आठ, तुळशीच्या रोपाला रोज पाणी द्या, पण रविवारी पाणी देऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.